तर मी घरी आलेलो आहे. काय रुद्र, काय करतोय? मोबाईल पाहतोय तू? मग काय करतोय? अभ्यास कर. आई काय करते?
खेळत आहे म्हणते.
आई काय करते? अभ्यास. आणि तू काय करतो?
मोबाईल बघत होता.
मोबाईल पाहत होता ना? मोबाईल पाहायचं नाही, तुला किती वेळ सांगितलं मोबाईल पाहायचं नाही म्हणून.
ठीक आहे, ठीक आहे.
मग काय करतो? अभ्यास करतो? तुझा अभ्यास कुठे आहे? तुझी पाटी कुठे आहे?
आण पाटी.
कुठे आहे तुझी पाटी?
काय पेन?
काय रुद्र, मोबाईल नाही.
पेनच.
रुद्र येडा आहे का? मोबाईलने तुला काय होतं माहिती ना? डोळ्याला भाऊ होतो. बघ बघ, तुझ्या डोळ्याला भाऊ झाला बघ.
नको पिलू, गप.
ऐ ऐक ना रुद्र, तू पाटी आणलेली कुठे?
गप गप, सरक सरक सरक.
पाटी आणलेली कुठे?
याला सांगाव.
तुला आईला लिहू दे बरं, आईला लिहू दे. माझ्या संग येतो का तू? माझ्या संग येतो ट्रॅक्टरवर? तुला ट्रॅक्टर शिकवतो मी. येतो? हा, अभ्यास करतो?
<laughs> ट्रॅक्टर.
अभ्यास नाही करत, ट्रॅक्टरवर येतो. हा, मोबाईल पाहतो. मोबाईल नाही रुद्र. काका मोबाईल घे तुला बांधून टाकायचं याने जर हे केलं तर.
जा इकडे चला. ते काय मोबाईल घ्या.
मोबाईल नाही. चल तुझा अभ्यास देतो मी. चल तुझा अभ्यास देतो. चल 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 चल. मला सांगायचं का? मी चाललो परत
ट्रॅक्टर घेऊन.
ट्रॅक्टर घेऊन पेरायला.
फाडींची वहिनी वहिनी फाडीन.
रुद्र फाटन, आई मारल, आई मारल, आई मारल.
गप्पा रे द्या गप. चल नको ना बाबा, गप नाही.
एक्सक्यूज मी मॅम, हे तुझं अक्षर आहे?
ते पेन चांगलं नाही चालणार, राहू द्या.
इकडे बघ, इकडे बघ. म्हणजे पेन डिपेंड असतं का अक्षर?
अहो ते पेन हे बघा ना, मी आता काय केलं, घरात पडलेला होता, म्हणलं फेकून देण्यापेक्षा चालून बघा, आणला होता, ते बघा कसं झालाय, म्हणून मग तसं आलंय.
फिकट फिकट आलेलं आहे, परंतु अक्षर नाही आहे चांगलं आहे तसं.
बरं राहू द्या, राहू द्या, कमी अक्षर
बरं जाऊ
कुठं झालं बाबा?
पेरायला.
हात पाय तोंड धुवा, चहा पाणी करते.
आता ना हातपाय तोंड धुस तर सूर्य मावळण, मग कसं जायचं?
कुणाचं काय करायला जायचंय?
आणि अंधार पडूस तर येईल मी.
कुणाचं काय करायचंय?
काही 2-3 जणांचं आता एखाद्याचं उरकून येतो, मग बाकी सकाळी जाईन. कुठे जाणार तुला? इकडे बघ, थंडी वाजती तसं करू नये.
काढलं तुम्ही
स्वेटर काढ नाही. मला पाणी आण ना, पाणी आण ना मला.
होय, थोडं हात पाय धुवून फ्रेश हो ना, आता किती उशीर झाला प्यायला.
हां, अरे पण फ्रेश होस तर अंधार पडेल सोनाली. तर चला मित्रांनो, आता मी जातो, पण जाण्या अगोदर थोडं पाणी पितो. बरं चल सोनाली येतो.
अहो थांबा ना, हात पाय धुवा. तुमचा आकार कसा झालाय? माणूस म्हणून राहिलात का तरी? काय हातन काय अंगण काय झालंय?
नाही नाही,
5 मिनिटात सकट रिलॅक्स आहेत का?
माणूस म्हणूनच आहे, माणूसच आहे, माणूस म्हणूनच आहे. आता हात हे कपडे मळाले, फपाटा बसलाय, हात खराब झाले आहेत वाईलनी त्याने, तर हे तर होणारच आहे.
तसं नाही हो, सारखं सारखं पळतात, मग चहा पाणी नाही काय नाही.
आता 2-4 दिवसच आहे तेवढे, एवढे 2-4 दिवस गेले म्हणजे कोण विचारणार आहे का माझ्या ट्रॅक्टरवाल्याला? 4-8 दिवस धंदा असतो तेवढाच. होय होय, अरे काय बघा येड.
काय केलं तू? काय केलं? काय केलं तू?
कन कन.
हां, खाली करडू वगैरे काय असलो चेंगरण ना. असं यायचं ना परत इकडे बघ, परत असं यायचं.
नाही.
परत असं ट्रॅक्टर खेळायचं.
हा.
हा काय हो तर चल, मला जाऊ दे.
नाही, मला नाही.
काय?
मला.
ट्रॅक्टर शिकणं आहे, अभ्यास करणं आहे,
नाही तर खेत नाही.
मोबाईल पाहणं आहे, ट्रॅक्टर खेळणं आहे.
नाही. हा.
ट्रॅक्टर खेळणं आहे बाबा, नको ट्रॅक्टर नको बाबा, कंबर जात आहे सगळं माहिती आहे का? कंबर वगैरे खुळखुळ होत आहे रुद्र. मजा वाटते सुरुवातीला, नंतर लय हाल होतात. जा काका संग जा बरं, मला जाऊ दे, चला अंधार पडतोय.
चल.
चला नेक्स्ट जे शेतकरी त्यांना फोन लावतो, आहेत का ठेप्याला?
चल आपण तुरतुरे आणू.
नंतर वावरात गेले तरी लवकर बी वगैरे आणत नाही आहेत.
तुरतुरे. तुरतुरे. अरे तुरतुरे आणू ना.
ए रुद्र, काय म्हणली? हां काय?
हॅलो.
अशोक भाऊचं आहे, परत नेरकर यांचं आहे.
होय.
हॅलो, कुठे आहे? चालायचं? बरं बरं, चल चल, मग निघलोय, घरी आलेलो, निघतोय लगेच.
चल आपण.
Okay okay okay. तर फायनली आता आम्ही जातोय पेरायला. आज सकाळपासून चालू आहे, सकाळी 5:30 6 वाजल्यापासून चालू आहे, सारखा 6 वाजल्यापासून आहे.
अरे कुरकुरे. तुरतुरे नाही का आणायचे तुरतुरे? हा नाही.
5:30ला उठलो होतो, 6ला आम्ही निघालो होतो. ए बाबू काय पिलो, बाय बाय. तर फॅमिली आता जातोय, बाय. सोनाली बाय करतोय, रुद्र बाय करतोय.